नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं एका विशेष व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्रांनो, राज्यातील प्रमुख नगदी पीक म्हणून कांद्याकडे पाहिलं जातं. अगदी खरीप आणि रब्बी हंगामामध्ये कांद्याचं शेतकरी हमखास उत्पन्न घेत असतो, परंतु यावर्षी सर्वच शेतकऱ्यांचं कांद्याचं गणित फसलंय. सर्व परिस्थिती बाजारभाववाढीसाठी अनुकूल असून देखील नेमके बाजारभाव वाढत का नाही असा प्रश्न शेतकऱ्यांना पडलाय. एकीकडे शेतकऱ्यांवरती निसर्ग कोपलाय तर दुसरीकडे सरकार कांदा उत्पादक शेतकऱ्यांकडे लक्ष द्यायला तयार नाही. अशातच सप्टेंबर महिना आता संपला, उद्यापासून ऑक्टोबर महिना सुरू होतोय आणि या महिन्यात कांद्याला दर मिळणार का असा प्रश्न शेतकरी विचारतोय. आणि या संदर्भात एक महत्त्वाचा अपडेट व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत काळजीपूर्वक पहा आणि चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. पहा शेतकरी मित्रांनो, कांदा बाजारभाव वाढीसाठी काही घटक त्या ठिकाणी कारणीभूत असतात. मग त्यामध्ये जर महत्त्वाचा घटक जो असेल ते म्हणजे लागवड क्षेत्र. आता लागवड क्षेत्र जर का वाढलं तर ती आवक परिणामी वाढते आणि आवक जर का वाढली तर त्या ठिकाणी बाजारभावामध्ये त्या ठिकाणी मागणी आणि पुरवठा यामधील गणित त्या ठिकाणी बिघडतं आणि परिणामी भाव कोसळतात. यासोबतच जर का निर्यातही ठप्प असेल किंवा निर्यातही संथ गतीने जर चालू असेल तर बाजारभाव आणखीनच त्या ठिकाणी प्रभावित होत असतात. बघा, या उपर जर का आपण पाहिलं तर गेल्या 5 ते 6 दिवसापासून त्या ठिकाणी पाऊस हा सुरू आहे आणि अतिवृष्टीमुळे भरपूर प्रमाणामध्ये कांदा पिकाचं नुकसान झालेलं आहे. यामध्ये अर्ली खरीप आणि खरीप कांद्याचा देखील त्या ठिकाणी समावेश आहे. याशिवाय बाजारभाववाढीसाठी एक अनुकूल परिस्थिती त्या ठिकाणी आता निर्माण झाली आहे. मग त्यामध्ये पहिली गोष्ट जर का जी झाली ती म्हणजे राज्यातील महत्त्वाच्या बाजार समित्यांमध्ये आवक कांद्याची आता निम्म्याहून अधिक कमी झालेली आहे, त्यामुळं बाजारभाव हे वाढायला सुरुवात झालेली आहे. याशिवाय अतिवृष्टीमुळं कांद्याचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. मग यामध्ये शेतकऱ्यांच्या चाळीतील कांदा हा देखील त्या ठिकाणी पाण्यासोबत वाहून जातोय. याशिवाय ज्या शेतकऱ्यांच्या लागवडी झाल्या आहेत त्या देखील आता पाण्याखाली आहे. सोबतच त्या ठिकाणी शेतकऱ्यांनी साठवलेला जो काही कांदा होता तो शेतकऱ्यांनी साठवलेला कांदा हा त्या ठिकाणी चाळीमध्ये सडला होता, कारण की शेतकऱ्यांनी जवळपास एप्रिल ते मे पासून कांदा हा त्या ठिकाणी साठवलेला होता. यानंतर जर का महत्त्वाची गोष्ट जर का लक्षात घ्यायची असेल की बाजारभाव नेमके का वाढत नाहीयेत आणि कोण वाढून देत नाहीयेत, तर बिहारची निवडणूक ही त्या ठिकाणी आता समोर आहे. बिहारच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती सर्वसामान्य वर्गाला जर का महागाईची झळ जर बसली तर त्याचा जो काही फटका आहे तो त्या ठिकाणी येणाऱ्या त्या पक्षाला होणार असतो. आणि ह्याच निवडणुका डोळ्यासमोर ठेवून त्या ठिकाणी सरकारनं ही हे पाऊल त्या ठिकाणी आता उचलल्याचं त्या ठिकाणी दिसून येत आहे. आणि याचमुळं व्यापारी आणि सरकारचं संगनमत असल्यामुळंच त्या ठिकाणी दर वाढवून दिले जात नाहीत का अशी शंका त्या ठिकाणी अलीकडे येऊ लागली आहे. बघा, नाफेड आणि NCFच्या माध्यमातून जो काय राज्यामध्ये 3 लाख मेट्रिक टन एवढा कांदा खरेदी केला होता, आता तो कांदा देखील त्या ठिकाणी आता सडायला सुरुवात झालेली आहे, कारण कांदा हा एक नाशिवंत पदार्थ आहे, त्यामुळे तो सडणार. आता ही अशी परिस्थिती जर का राहिली तर नक्कीच त्या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये बाजारभावामध्ये त्या ठिकाणी वाढ आपल्याला दिसू शकते.
याशिवाय निर्यातीची जी काही स्थिती आहे ती सध्या त्या ठिकाणी पूर्ववत झालेली असून बांगलादेश यासोबतच त्या ठिकाणी नेपाळ असेल, श्रीलंका असेल, सिंगापूर, दुबई, ओमान, कतार यासारख्या देशांमध्ये देखील कांद्याची जी काही निर्यात आहे ती एका सरासरी दरानं त्या ठिकाणी आता सुरू आहे. बघा, ऑक्टोबरमध्ये देखील बाजारामध्ये त्या ठिकाणी तुटवडा निर्माण होऊ शकतो अशी परिस्थिती आता सध्याला निर्माण झालेली आहे. कारण बऱ्याचशा शेतकऱ्यांनी बाजारभाव पुन्हा एकदा कोसळतील या भीतीनं आधीच कांदा त्या ठिकाणी विकून टाकलेला आहे. आणि ह्या ज्या काय वरच्या सर्व परिस्थिती आपण ज्या पाहिल्या त्या परिस्थिती बाजारभाववाढीसाठी अत्यंत पोषक आहेत. नवे नवे ते ऑक्टोबरच्या मध्यावरती देखील त्या ठिकाणी एखाद्या वेळेस कांद्याचे बाजारभाव हे कडाडू शकतात. त्यामुळे शेतकऱ्यांनी एकंदरीतच परिस्थितीचा आढावा घेऊन, बाजारभावाचा आढावा घेऊन त्या ठिकाणी कांद्याची विक्री केली पाहिजे, जेणेकरून शेतकऱ्याला त्यांचं भांडवल फिटेल एवढी तरी रक्कम किमान मिळेल. शेतकरी मित्रांनो, माहिती आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तुमच्या मित्रांपर्यंत ही माहिती लवकरात लवकर शेअर करा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही कोणत्या जिल्ह्यामधून हा व्हिडिओ पाहताय आणि तुमच्या बाजार समितीमध्ये कांद्याला काय दर मिळतोय कमेंट करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन अपडेटसह. तोपर्यंत मित्र हो, धन्यवाद.